महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज पंचायत समितीचे माजी सदस्य गणपतराव कवडेजी टोमॅटो विक्री करायला आलेत. काय कवडे साहेब, आज काय बाजार भाव आहे?
आज बाजारभाव आहे 50 ते 350 पर्यंत.
50 ते 350.
हो, फार फार तर चांगला, फार फार तर साऊ आर्यमान हे जाते 400 रुपयापर्यंत.
350 रुपये कुठल्या व्हरायटीला आहे? काय सूचना मार्केट कमिटीला?
मार्केट कमिटी सूचना अशी आहे की मार्केट कमिटीने या अशी परिस्थिती टोमॅटोची पाहून सरकारकडे मागणी करावी आणि टोमॅटोमध्ये हस्तक्षेप करावा किंवा मार्केट कमिटीची व्यापारीची खरेदीची वेळ या ठिकाणी बदलावी, अशी सूचना या ठिकाणी मार्केट कमिटीला करतो.
धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळे शेतकरी वर्गाची नाराजी आहे. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा असते. शेतकरी मोठ्या आशेने भले सकाळी नारायणगावला टोमॅटो मार्केटला टोमॅटो घेऊन येतात. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब, काय आज टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
चांगले क्वालिटी आहे, 400 425, बाकी मग हलके आहेत.
कुठले व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान, साऊ,
साऊ आहे 300 सव्वा.
अथर्व,
अथर्व 150 पासून 250 पर्यंत.
आजची आवक सुमारे
आवक नाही सांगता यायची, येते जाते माल.
पण 20,000 क्रेट असू शकते.
असू शकते.
नारायणगावच्या मार्केटमध्ये माळकरी दादा पण आहेत. दादा दररोज या ठिकाणी असतात. दादा, काय परिस्थिती आजची?
आज चांगले माल 200 ते 300.
200 ते 300 रुपये बाजारभाव आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये 200 ते 300 रुपये चांगल्या टोमॅटोला बाजारभाव असं सांगितलं जाते. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. एक नंबर माल आहे. दादा नमस्कार, आपण कुठून आले?
ठाण्यावरून.
आण्यावरनं. काय भाव मागतायत?
300, 350.
300 350.
अरे म्हण, अरे म्हण.
आर्यमान. किती लागवड आहे?
लागवड आहे 1.5 एकरची.
कितवा तोडा आहे?
दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
कॅरेट गेले आता 200 कॅरेट गेले.
अजून किती जातील?
अजून आहे अशी 700-800 निघायची.
पावसाचा काय फटका बसला?
पावसाळ्यात टीक बीक आलेली आहे भरपूर, नुकसान झालेली आहे भरपूर.
यंदाचा सीझन
अवघडच आहे थोडं.
अवघडच आहे. यंदाच्या वर्षीचा टोमॅटोचा सीझन अवघड आहे असं शेतकरी बांधव सांगतायत. अर्थात ही वस्तुस्थिती आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोला बाजारभाव चांगला न मिळाल्यामुळं शेतकरी अडचणीमध्ये आहेत. बघा, शेतकरी व्यापाऱ्यांना अगदी विनवणी करतायत, आमचे टोमॅटो घ्या, तरी सुद्धा व्यापारी क्या रेट से मांग रहे हैं?
अरे माने 300 350.
फिर फार्मर क्या बोल रहे हैं?
310 रुपये मागत आहेत, आम्ही 340 लिवा म्हणतोय.
सही सही बोलो यार.
मैंने माल गजरा है.
अल्लाह भी अच्छा करे और भगवान भी आपका अच्छा करे.
नहीं, शेतकरी का सब अच्छा ही हो.
जरा सही सही बोलो ना.
310 रुपये मांगा.
300 तो आप क्या बोल रहे हैं?
325 रुपये लिवा तरी लिहा नाही होती.
चलो कुछ कम ज्यादा करो ना.
पहले 250 मांगा, 250 से 310 पे आया मैं.
सुनो, अभी तो आप कैमरे पे है, जरा कुछ तो बढ़ाओ ना.
नहीं, कैमरे का नहीं संबंध, वो माल कच्चा है.
अरे भाई, थोड़ा फर्क, थोड़ा थोड़ा फार तो कुछ करो ना यार.
ये 400 रुपये लिया है लाल वाला, देखो. ये 400 रुपये लिया लाल वाला.
थोड़ा फार तो करो, 5-10 रुपए.
नहीं किया, ये 400 रुपये लिया ना. अरे वो चिट्ठी दे रहा हूँ सामने उसके लिए.
5-10 रुपए कुछ करो, कुछ 5-10 रुपए करो,
400 प्लस 310 रुपये.
कुछ 5 बढ़ाओ जरा जरा
नहीं, तुम्हारे वजह
20 लिवा आता.
जरा जरा
तुम्हारे करके 10 रुपये बढ़ा दिए.
द्या 20, 20 लिवा, 20 लिवा.
सुनो सुनो, जरा बढ़ाओ, जरा 5 बढ़ाओ.
नहीं, कच्चा माल.
सुनो, 5 रुपए बढ़ाओ. चलो 5 रुपये बढ़ाओ. अच्छा आहे. काय तुमचं नाव कुठले?
आम्ही वडदचे. वडदचे.
वडदचे. काय नाव?
शरद चव्हाण.
शरद चव्हाण. किती आहे टोमॅटो?
टमाटा आहे एकर.
एकरभर.
चालू झाले, पहिला थोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. कुठल्या जातीचे आहेत?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी.
अरे म्हणलं बाजार आहे.
आर्यमानलाच बाजार आहे.
बाकी दुसरे माल.
नारायणगावच्या मार्केटमध्ये आर्यमानला बाजार भाव आहेत. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, तुम्ही कुठून आले?
आम्ही नांदूर पठार.
नांदूर पठार. किती टोमॅटो?
टोमॅटो आहे 100 जाळी.
काय भाव मागतायत?
मागतात 200, 100, 300, 300.
200, 100. कितवा तोडा आहे?
हे चौथा तोडा.
चौथा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत आता सुद्धा चालू झाली.
आताशी सुरू झालेत. काय मार्केटला काय सूचना?
सूचना काहीच नाही आमची.
काय सूचना नाही. पावसाचा काय फटका?
नाही, पावसानेच गेला मला.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी आलो आम्ही 5:30 वाजता.
5:30ला आले.
आता सुद्धा.
नारायणगावची मार्केट सकाळी 6, 6:30ला सुरू होते. चांगला बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तणाव पाहायला मिळतोय. अधिक बाजारभाव मिळेल अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा असते, परंतु तसा बाजारभाव न मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याची नाराजी आहेत. आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई, काय आज तुम्ही टोमॅटो मार्केटला टोमॅटो घ्यायला काय भाव मागताय?
हो, टोमॅटो घ्यायला आलो. अजून आलोय आताच.
आताशी आले. कुठून आले?
कल्याण.
कल्याणवरनं. का व्यापारी?
व्यापारी.
कुठल्या व्हरायटीला कुठला बाजारभाव काय सांगतील का?
स्वतःच आहे लिहिलं.
कल क्या बाजार था कल?
कल 10 रुपये किलो बेचे.
10 रुपए बेचे और लिए कैसे रेट लिया? कैसा रेट, क्या रेट से लिया?
हाँ.
अरे मग व्यापारी बोलायच्या टाळाटाळ करतायत. शेवटी शेतकरी पण आपले आहेत. योग्य बाजार भाव दिला तर जरा शेतकरी पण समाधान व्यक्त करेल.
काल नेले होते 150 रुपये कॅरेट, 10 रुपये किलो तिकडे विक्री झाले.
किती क्रेट नेले होते?
50.
50 क्रेट नेले होते. ठीक आहे. आता बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी कमालीचे नाखुश आहेत. भाऊ, तुम्ही कुठून आले?
नांदूर खंदरगाव.
किती टोमॅटो?
80 कॅरेट.
काय भाव मागतायत?
200-250. किती रुपये बाजारभाव असला तर परवडतं?
कमीत कमी 400-500 तरी पाहिजे.
कमीत कमी 400-500 पैसे. दादा, काय यंदाचा टोमॅटो हंगाम, टोमॅटोचा हंगाम काय म्हणतोय?
हंगाम काय तसं शेती आहे, पावसामुळे जास्त नाहीच आहे, पण काय तरी
पावसामुळे जास्त नाही, नुकसान जास्त आहे.
नुकसानच आहे जादा.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जास्त होत असल्यामुळे मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी सगळ्या गाड्या व्यवस्थित लावण्यासाठी लागलेले आहेत. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. मानकेश्वर.
मानकेश्वर, केळी मानकेश्वर.
मानकेश्वर.
काय भाव मागतायत?
भाव काय आता फार डोकं हँग झालं भावानी, बाईची मजुरी सुटत नाही.
अशा बाईची मजुरी सुटत नाही.
हा ना, आज 130 रुपयांनी दिली आणि बाईला 250 रुपये बाजार आहे आपलं. 11ला येतील, 5 वाजेपर्यंत 250 द्यायला लागत आहे.
आपले कुठली व्हरायटी?
62 42.
62-42. कितवा तोडा? तोडा कितवा?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. किती क्रेट निघतील? किती क्रेट निघतील?
कॅरेट मस्त निघतील, 1000 कॅरेट निघतील.
1000 क्रेट निघतील.
दिसाडा 50-60 निघत आहेत.
दिसाडा 50-60 निघतात. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात होत असल्यामुळे सगळे कर्मचारी, अधिकारी गाड्या व्यवस्थित लावण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. आपण पाहतोय सगळे कर्मचारी या ठिकाणी आहेत, म्हणजे महाबरे आहेत, त्यांचे ते दुसरे साहेब लोक सुद्धा इथं सगळे आहेत. सगळेजण माईकवर सांगतायत की गाड्या व्यवस्थित लावा. शेतकरी बांधवांनो, नारायणगावचं मार्केट शेतकऱ्यांसाठी निश्चित चांगलं आहे, परंतु आपण योग्य प्रकारे गाड्या लावून घ्या. बाजारभाव योग्य मिळत नाही.
लय अवघड परिस्थिती, लय अवघड परिस्थिती.
आपल्यासोबत शेतकरी दादा काय म्हणाले, काय भाव मागतात आज?
150.
150 रुपये. कुठली व्हरायटी?
62 42, आर्यमान 250.
62-42. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. मार्केटसाठी काय सूचना?
हे दिवसभर मार्केट चालू पाहिजे. सकाळचं म्हणलं की सगळी एकत्र येतात. हा लय कुटाणा झालाय, दिवसभर पाहिजे.
दिवसभर चालू. मग तुम्ही मार्केट कमिटीला अर्ज करा, तसं त्यांना भेटून सांगितलं पाहिजे.
नाही नाही, सांगतो ना मार्केटला सांगतो.
सांगतो.
एवढी फक्त आमची काळे साहेबांना विनंती करा.
नक्की नक्की तुमचा मेसेज काळे साहेबांकडे नक्की पोहोचू. नारायणगावचं मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान आहे. बाजारभाव कमी जास्त होतात, हा एक रुटीनचा भाग आहे, परंतु एक निश्चित आहे, नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी चार पैसे अधिकचे मिळतात. आपल्यासोबत आप्पा व्यापारी आहेत, एक प्रसिद्ध व्यापारी आहे, शेतकरी आहेत ते असल्यामुळे शेतकऱ्यांबद्दलही त्यांना नेहमी आस्था राहिलेली आहे. आप्पा, आज तारीख आहे 26 जून 2025 रोजी टोमॅटोला काय बाजारभाव?
टोमॅटोची मार्केट आहे 150 ते 300 रुपये.
कुठली व्हरायटी?
62 42.
62 42.
62-42. अथर्व,
अथर्व तेच आहे.
साऊ,
साऊची 300 350.
काय बाजार वाढतील का नाही?
बाजार वाढायचे थोडे चिन्ह आहेत, कारण बँगलोर टाईट आहे.
आता तुम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र आहे, आपण पाहतो प्रचंड गर्दी आहे. शेतकरी भल्या पहाटे उठतो, टोमॅटो विक्रीला आणतो. व्यापारी मंडळींकडनं बाजारभाव जास्त मिळावा अशी अपेक्षा असते. ही मागणी काय अवास्तव नाही, वास्तव आहे. यातलं नेमकं काय, बाजार योग्य का मिळत नाही?
बाजारात सध्याच्याला काय झालं का, बँगलोर व्यापारी अडकला गेला. मधली 10-15 दिवस जो गॅप पडला, त्या गॅप पडायला नव्हता पाहिजे होता, कारण ती व्यापारी तिकडे गेल्यानंतर ते व्यापारी कमी पडू राहिले. आता लोड, हा लोड वाढू राहिला.
म्हणजे व्यापारी कमी असल्यामुळे बाजार कमी.
आता बाहेरची खाली साईडची गाडी भरलेली, 4-5 दिवसात थोडेफार थोडेफार सुधारणा होत चालेलच.
आता सध्या टोमॅटोची आवक किती असते?
आवक नाही सांगता यायचं.
नाही सांगता येणार. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात टोमॅटो विक्रीला घेऊन येतात. एक युवा शेतकरी आपल्यासोबत. मित्रा, कुठून आलास?
कबाडवाडीवरून आलो.
कबाडवाडी. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
ही आपली 62 42.
62-42. काय भाव मागतायत?
मागता सरासरी 200 रुपये.
200 रुपये. कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा, तिसरा तोडा आहे.
तिसरा. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले 500-600 कॅरेट गेले.
अजून किती जातील?
अजून 1000 एक कॅरेट जातील.
हजार एक जातील. मे महिन्यात पडलेल्या पावसाचा काय फटका?
भरपूर प्रमाणात झाड आग वगैरे आलेलं.
भरपूर प्रमाणात पडला. नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना व्यापाऱ्यांकडनं आणि मार्केटकडून चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत असल्यामुळे आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. वाहनांची संख्या जास्त असल्यामुळे वाहनं लावताना थोडीशी अडचण निर्माण होते, परंतु बाजार समितीचे सगळे कर्मचारी सगळी वाहनं योग्य पद्धतीने लावावं याबाबतची दखल घेत आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 जून 2025 रोजी साधारण 300 ते 400 450 पर्यंत बाजारभाव मिळतोय, परंतु आजचा बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. भाऊ, कुठून आलात?
काटापूर.
काटापूर. काय भाव मागतायत?
350, 375.
350, 375.
हो, साहू आहे.
साऊ आहेत. काय अपेक्षा आहे?
400 पर्यंत अपेक्षा आहे आमची.
400 पर्यंत अपेक्षा आहे. मार्केटसाठी काय सूचना?
मार्केट एक नंबर आहे, पण जरा रेट व्यवस्थित लावायला पाहिजे. रेट लय कमी होता.
व्यापारी बांधवांनी रेट योग्य करावा अशा प्रकारच्या सूचना शेतकरी वर्गाकडनं आहे. शेतकऱ्यांची मागणी चुकीची नाही. नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय टोमॅटोला आज बाजारभाव काय?
टोमॅटोला आहे आता 200 पासून 450 पर्यंत.
200 ते 450. काय बाजारभाव अपेक्षित असतो?
बाजार तसा 700-800 रुपये पाहिजे.
यंदा 1000 रुपये मिळालं तरी परवडायचं नाही.
नाही साहेब, पावसाने
निम्म्यापेक्षा अधिक बाग गेले पण.
फार नुकसान झालेलं आहे.
आपली कुठली व्हरायटीज आहे?
आर्यमान आहे आपलं.
आर्यमान. किती क्षेत्र आहे?
हा एकर भर आहे.
किती खर्च आला?
कर्ज झाला 2.5 लाख रुपये.
आतापर्यंत पैसे किती मिळाले?
काहीच नाही, आता दुसरा थोडा आहे.
दुसरा तोडा आहे. किती क्रेट निघतील?
40, 30-40.
पावसाचा काय फटका बसला?
पावसाने एकदम फार यावर्षी खूप नुकसान झाले शेतकऱ्यांचं. तर माझी सरकारला विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे, अजितदादा तर आपले पालकमंत्रीच आहेत, त्यांचं काम चांगलं आहे आपल्या पुणे जिल्ह्यासाठी, त्यांनी विशेष लक्ष द्यावं. शेतकऱ्यांना ज्यांचे टोमॅटो लागवड आहे त्यांचे कृषी खात्याकडून पंचनामे करण्यात यावे आणि एकरी 1 लाख रुपये शेतकऱ्याला द्यावे, अशी माझी अनुदान द्यावे, अशी माझी अजितदादांना विनंती आहे.
अनुदान द्यावं. यंदा टोमॅटोचा सीझन काही अंशी फेल झालेला आहे. शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. आता दादा असं म्हणाले की सरकारने टोमॅटो उत्पादनाला 1 लाख रुपये अनुदान द्यावं. भाऊ, काय तुमची मागणी राहील?
मागणी काय द्यायला पाहिजे त्यांनी.
द्यायला पाहिजे.
साहेब, तुम्हाला विनंती आहे सरकारला का खत औषधावरचे GST BST कमी केलं पाहिजे.
बोला ना साहेब. बरोबर आहे. म्हणजे टोमॅटोचे माल कमी होत आहेत आणि औषध खताच्या किमती वाढत आहेत.
200 लिटर पाण्याला किती हा वाढतायत किती? 200 लिटर पाण्याला 2-2,500 रुपये खर्च येतोय फवारायला. किती हलकी फवारणी घ्या तुम्ही.
शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं? लिक्विड खत सोडायचं, 550 रुपयाच्या पुढेच खत आहे 1 किलो.
एक टाकी फवारण्याचे पैसे किती घेतात?
50 रुपये टाकी फवारायला आहे.
एक एकरला किती टाका?
पेट्रोल वगैरे वेगळंच.
म्हणजे सगळं अर्थकारण जुळवतं कसं?
आधी या बाजारभाव जुळवायचंच कसं? जुळणारच नाही.
किती रुपये बाजारभाव असला तर किमान जमा खर्च जुळतो?
700-800 रुपये बाजार पाहिजे कमीत कमी.
700-800 रुपये बाजारभाव पाहिजे.
हा,
तुमच्या कुठल्या व्हरायटी आहे तुमची?
अथर्व आहे.
अथर्व. किती लागवड आहे?
1 एकर लागवड आहे.
किती खर्च आला?
1.5 लाख रुपये खर्च आला.
1.5 लाख रुपये. काही साहित्य जुनं होतं का?
हा,
घरचं काही साहित्य होतं अगोदरचं?
पहिले तार काठे होते बाजूला काय.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोला बाजारभाव फारसा नसल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठी नाराजी पाहायला मिळते. शेतकऱ्यांचे चेहरे उदासीन आहेत. आता युवा शेतकरी आहेत. भाऊ, काय कुठून आलास? काय भाव मागतायत? काय भाव टोमॅटो मागतायत?
मागितलेच नाही अजून.
अशा गिरायकच नाही.
गिऱ्हाईकच नाही.
चला आपण त्या तिघांकडे पण जाऊ.
ते शेंगदाणे खात्यात बघा.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज काय बाजार भाव आहे?
बाजार काय चांगले माल जातात चांगल्या बाजारात, काय हलके माल चांगले.
चांगल्याला काय सुपरला?
आता आर्यमान आहे 400 450 रुपये
अरे मग 400 450. अथर्व,
आज सर्व नाही आता सध्या जास्त, पण 62 42 आहे.
साऊ
साऊ पण 300 350 रुपये, 62 रुपये 200 250 रुपये.
62 42 200 250 रुपये. आपला किती तोडा चालू आहे टोमॅटोचा?
तर आता 13वा 14 आहे.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
हे काय आता जसं उत्पन्न जवळजवळ 60-70% माल गेले, डॅमेज झाले पावसात.
अजून किती निघतील?
आता काय निघाले 100-200 गाडी निघाले.
100-200. काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला सूचना काय नाही, आता सगळं चाललंय, पण आता त्यांचा काही नाईलाज आहे व्यापाऱ्यांच्या याच्यावर. शेवटी मालच पुढे जात नाही.
अच्छा, माल पुढे जात नाही.
मालाची किती क्वालिटी खराब आहे.
व्यापाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे.
व्यापारी भरपूर आहे साहेब, व्यापाऱ्यांचं काय नाही, पण लोडिंग त्यांचाही शेवटी अर्थकारण पाहिलं पाहिजे ना त्यांनी.
व्यापारी भरपूर आहे, म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा जास्त आहे.
त्यांचं पुरवठा पण जास्त नाही. नशीब याच्यात 50% माल खराब झाले, ते उलटे खराब नसते झाले ना तर ते माल डॅमेज नसते झाले, माल आमच्या लोडिंगला गेला असता. 2 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडले असते, व्यापाऱ्यांना 2 रुपये मिळाले असते.
नक्कीच व्यापाऱ्यांना चार पैसे मिळले असते, शेतकऱ्यांचंही कल्याण झालं असतं. आपण पाहतो इथं प्रचंड गर्दी आहे. भाऊ, काय आहे, कुठल्या व्हरायटीचे टोमॅटो आहेत, काय भाव मागतायत?
अथर्व. 50 रुपये.
50 रुपये क्रेट. कितवा तोडा आहे,
चौथा पाचवा तोडा आहे आमचा.
किती लागवड आहे,
लागवड आहे 1 एकरची.
किती खर्च आला,
लाखभर रुपये खर्च झालाय.
कुठून आले तुम्ही?
येडगाव बोरवाडी.
येडगाव बोरवाडे. अरे येडगाव तर टोमॅटोचा आगर आहे,
काय फायदा आहे पण आता इथं परिस्थिती बघा ना किती अवघड आहे.
अवघड आहे, बाजार भाव कमी आहेत. काय सूचना काय, म्हणजे तुम्हाला काय वाटतं काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी काय करायचं? हा, आता याच्यावर काय बोलणार इथे एवढी परिस्थिती बघून?
मार्केट कमिटीला काय सूचना?
काय सूचना, काय सांगा?
आता शेतकरी मोठ्या प्रमाणात टोमॅटोची लागवड करतात एवढ्या अधिक संख्येने, काय शेतकऱ्यांनी प्लॅन केलं पाहिजे लागवडीचं?
मार्केट कमिटी काय? हा हा, शेतकरी तर करतच राहणार. शेतकऱ्यांना पर्याय काय शेतीशिवाय दुसरा? त्यात काहीतरी लावलं तरच भेटणार ना.
मान्य, पण पिकं बदलली पाहिजेत का? आता वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय, बुरशी येते, पांढरी माशी येते, काही लोकांनी टोमॅटोचे बाग सोडून दिले. यातून आपण काय शिकणार आहे का नाही भविष्य काळासाठी?
काय शिकणार आता भविष्य काळासाठी? आम्हाला तर शेती सोडून पर्याय नाही. काहीतरी लावायलाच लागणार शेतात.
100% शेती केली पाहिजे, पण मग ऊस, केळी काही पिकं बदलली पाहिजेत का?
शेतात काहीतरी लावलं तर शेतकऱ्यांना भेटणार. पिकं आता येडगाव तर आमचा भाग टोमॅटो असतोच दरवर्षी ना, तर काय बोलणार, नाही म्हटलं तरी लोक लावणारच.
शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांच्या बांधावर मार्गदर्शन मिळतं?
शासनाच्या कृषीवर सीझनला मिळतं ना, सोयाबीन वगैरे ह्या टायमिंगला भेटतं.
मग आता सीझन आहे टोमॅटोचं,
टोमॅटोचे कंपनीवाले लोक येतात, ते गव्हर्नमेंटचे नाही कंपनी, सरकारचं कोणी येत नाही,
कंपनी नाही, सरकारचं कोणी येतं का? मग कुठलं औषध फवारावं, कुठली बुरशी आलेली आहे, काय केलं पाहिजे,
गव्हर्नमेंटचं कोणी येत नाही.
कोणच येत नाही. शेतकऱ्यांची सध्याची अवस्था मुख्य बिचारी अशी झालेली आहे. सरकार फक्त म्हणतोय आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, परंतु शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार काय प्रत्यक्षात नाही. आज नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांची आपण ही प्रचंड गर्दी पाहतो. या गर्दीमुळे शेतकरी सुद्धा अडचणीत आहे. टोमॅटो घ्यायला गिराईक नाही अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. ही वाहनांची गर्दी पाहता, भाऊ नमस्कार, किती टोमॅटो आहेत
नमस्कार. टोमॅटो लय चावक आहे आज.
आपले? किती टोमॅटो आहेत, काय भाव मागतायत?
आपले 150 कॅरेट आहे. 100, 150, 100, 150.
100-150. कितवा तोडा आहे?
तो आता तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. किती क्रेट निघाली?
काय आता चालू आहे आता तिसऱ्या तोड्याला निघले.
तिसऱ्या तोड्याला चालू आहे. काय बाजार वाढतील की नाही?
बाजारचं आता काय सांगता येतं,
सांगता येणार नाही.
बाजार आवकनुसार.
आपल्यासोबत व्यापारी आहे, जरा व्यापाऱ्यांशी पण बोलूया. नमस्कार, तुम्ही व्यापारी पण आहे, शेतकरी पण आहे. आज तारीख 26 तारीख आहे. काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला बाजार 100 रुपयापासून 500 रुपये.
कुठली व्हरायटी
व्हरायटी नाही, पण आर्यमान फक्त महाग आहे, 400 ते 500.
आणि साऊ?
100, 150, 200, 300, 350 रुपये.
काय बाजारभाव वाढण्याची शक्यता?
माल चांगले आले तर बाहेर उठाव होईल.
सध्या सुपरला काय बाजारभाव आहे?
सध्या सुपर आर्यमान घेतले एक वक्कल 5.75 रुपये, बाकी मग 400, 450.
5.75 रुपये. काय शेतकरी बांधवांना काय सूचना कराल? एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं येतात, उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात पाऊस पडला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, बाजारभाव कधी वाढतील की नाही?
काय आलंय, दरवर्षीच्या पेक्षा आहे ना यावेळी या गोष्टी घडल्यामुळं सगळं उलटापालट झालेली.
निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेतकरी बांधव सध्या खूप अडचणीमध्ये आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो खरेदी करायला सुद्धा कोणी गिऱ्हाईक नाही अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपल्यासोबत हे बाबा आहेत, बाबा आपले निवांत बसलेत. टोमॅटो खरेदी करायला कोणी गिऱ्हाईक आलेलं नाही. बाबा व्यापाऱ्याची वाट पाहतायत. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. पारनेर.
पारनेर. काय भाव मागतायत?
50 रुपये.
50 रुपये क्रेट. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आता गेले 200 पर्यंत गेले.
अजून किती निघतील?
हा,
अजून क्रेट किती निघतील?
अजून मग 300-400 गेले.
300 350 निघतील. यंदाचा सीझन कसा गेला?
सीजनच काय भांडवले नाही.
भांडवल पण भेटलं नाही. बघा, शेतकऱ्या लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे. भांडवल सुद्धा फिटलेलं नाही. व्यापारी बांधवांना विनंती आहे, शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, योग्य बाजारभाव देऊन शेतकऱ्याचाही दुवा घ्या, तुमचं नुकसान होणार नाही याचीही निश्चित खबरदारी घ्या. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 जून 2025 रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे जास्त झालेली आहे. व्यापाऱ्यांची संख्या जरी बरी असली तरी पुढे गिऱ्हाईक नसल्यामुळे बाजारभाव म्हणावा असा मिळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतोय. बाजारभाव वाढावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
अहो, मार्केटवाल्यांनी.
आपण पाहतोय आपल्यासोबत दादा जे बोलतात, शेतकऱ्यांच्या बांधव आलं पाहिजे. नमस्कार, तुमची नेमकी नाराजी काय?
नमस्कार. अहो, आमची मागणी अशी आहे का मी मार्केट ओपन झाल्यापासून मी माल घालतोय शेठ. आमच्या हॉटेलवर सुद्धा मी नव्हती तेव्हापासून आजपर्यंत आम्ही बघतोय, कधीच असा खेळ झाला नाही. पण हे जसं तरकारी मार्केट केलं तेव्हापासून पूर्ण टमाटा मार्केटचा खेळ झालाय. टोमॅटो मार्केट हे सेपरेट जागेत पाहिजे आणि ते उत्तम प्रकारे चाललं पाहिजे. म्हणजे सभापती साहेबांनी थोडा विचार केला पाहिजे. मी तेव्हापासून पाहतो, ते म्हणले ऑनलाईन तुम्हाला संपूर्ण बाजार इथं लावतो, आजपर्यंत नाही. म्हणजे आम्ही काय शेतकरी नुसतंच गाड्या घेतो आणि ते म्हणतात आम्ही कॉन्क्रीट केलं नाही, हे केलं ते केले. तुमची एवढी जागा घेतली, मग पहिलं टोमॅटोला जागा सेपरेट करा आणि मग चालू द्या तुमचं. तुमची एका मार्केटला तीन तीन मार्केट खेळताय तुम्ही, बाकी जागा घेऊन तुम्ही आमचं टोमॅटो चालू करा तिकडे.
तुमची तरकारी इकडे सेपरेट चालेल.
काय वेळ बदलली पाहिजे?
वेळ बदलली पाहिजे, दिवसभर टोमॅटोचं मार्केट चालू पाहिजे. म्हणजे मग आम्हाला शेतकरी आज सकाळी 4ला शेतकरी निघतो, म्हणजे आज काकडा केल्यावर गंमत आहे. म्हणजे टोमॅटोचं पीक करायचं आणि वर काकडा केल्यासारखं 4ला उठायचं निघायचं, गाड्यांना जागा मिळत नाही.
आता सध्याच्या पद्धतीनं टोमॅटोची विक्री होते त्याच्यात काय बदल केला पाहिजे का? लिलाव प्रक्रिया सुरू केली पाहिजे का?
लिलाव बिलाव काही नाही, हाय हेच योग्य आहे. पण फक्त तरकारी मार्केट चालू केल्यामुळे त्यांना काय आहे, टोमॅटो मार्केट उरकून लगेच टोमॅटो मार्केट उरकल्यानंतर लगेच तरकारी मार्केट पाहिजे. तरकारी मार्केट उरकलं तर लगेच त्यांना मार्केट. एका मार्केटला तुम्ही 3-3 मार्केट घेता, म्हणजे शेतकऱ्यांनी काय करायचं, जर तरकारी चालत नाही नीट, टोमॅटो नाही चालत नीट, आणि संध्याकाळी त्यांना मार्केट पण नाही चालत नीट, मग त्याच्यापेक्षा तुम्ही टोमॅटो मार्केट सेपरेट जागेत नाही, नाही तर मग इथं तरी टोमॅटो मार्केट यावं. आमची ही मागणी आहे, याच्यापेक्षा काय मागणी येणार?
म्हणजे स्वतंत्र केलं पाहिजे.
स्वतंत्र केलं पाहिजे. टोमॅटोचा विभाग हा सेपरेट पाहिजे. आज किती शेतकरी तुम्हाला सांगतो, नंतर हे चुरीमेरी व्यापारी 50 आणि 60 रुपयाने मागायचे. आज मिडियम अख्खा गाड्यांमध्ये माल पडलाय, काय करायचं त्याला घ्यायला कोण नाही इथं.
चवली पावली व्यापारी शेतकऱ्याची हेटाळणी करतायत.
मग ह्या टाळणीमध्ये शेतकऱ्याला डायरेक्ट जो माल सकाळी 200 रुपयाने माहित असेल तोच जर थोडा थांबला तर तेच व्यापारी संगनमत करून पुन्हा तो माल कसा मागणार, तुझा दुसरा माणूस लावणार आणि त्याला म्हणणार तू 100 रुपयाने माग. ही अशी खेळ झाला नाही पाहिजे.
आपली किती लागवड आहे?
कशासाठी झाला पाहिजे?
किती लागवड आहे आपली?
माझी 2 एकर अवघड आहे.
किती खर्च आला?
खर्च जवळजवळ 4 लाख रुपये, 62 42,
कुठली व्हरायटी? आतापर्यंत किती क्रेट गेले?
1,500 कॅरेट घालवले आतापर्यंत.
अरे वा, तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या भावना अतिशय बरोबर आहे. मार्केट कमिटीने जागा बदलणं अपेक्षित आहे, जागा वाढवायला पाहिजे. त्याचबरोबर बाजारभाव सुद्धा जे सध्या मिळत आहेत, शेतकऱ्यांची नाराजी खूप आहे. संजयराव काळे, आपण सुद्धा या संदर्भामध्ये टोमॅटोचं मार्केट वेगळं, त्याचबरोबर धनामेथीचं मार्केट वेगळं, तरकारीचं मार्केट जर वेगळं केलं तर योग्य प्रकारे नियोजन होऊ शकतं आणि शेतकरी बांधवांची जी आज भावना आहे त्याच्यामध्ये बदल होऊन योग्य प्रकारे नियोजन करणं अपेक्षित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 तारखेला टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. टोमॅटो, धना मेथी, तरकारी एकाच ठिकाणी विक्री होत असल्यामुळे या ठिकाणी मार्केटचं नियोजन ढासळलं जातं आणि पर्यायाने शेतकऱ्यांची नाराजी खूप वाढते. सभापती संजयराव काळे या संदर्भात आपण दखल घ्या. एवढी मोठी जी गर्दी होते या गर्दीतून शेतकऱ्यांची नाराजी खूप वाढते. भविष्यकाळात संजयराव काळे आपण याबाबतची दखल घेतील अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे संजयराव काळे काही दखल घेत नाहीत, त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याची गरज आहे. संजयराव, आपला वाढदिवस पुढच्या महिन्यामध्ये आहे, या निमित्ताने आपण योग्य दखल घेणं गरजेचं आहे.
मार्केट कमी, तिकडं जागा उपलब्ध असून सुद्धा ह्याच मार्केटमध्ये एकाच मार्केटवर एवढा लोड येतोय. सकाळी टोमॅटोचं मार्केट, दुपारी तरकारीचं भाजीपाल्याचं मार्केट, संध्याकाळी धनामेथीचं मार्केट. धड एक सुद्धा एका सुद्धा मार्केटचं म्हणजे दिशात म्हणजे काम होत नाही लाईन मध्ये. दुपारी ते आता आता थोड्या वेळाने भाजीपाल्यावाले चालू होतील, तरकारीवाले, त्याला जागा नाही. संध्याकाळी यांचं नाही संपत इथं पाण्या पावसाचे दिवस शेडमध्ये पूर्ण त्यांना मिती टाकावं लागते. मार्केटनी तिकडं ती 13 एकर जामान पडली, ती तशीच एवढं लावून तशीच पडली. आता परत जमीन घ्यायचा घाट घातलाय मार्केट समितीने, कशासाठी घातलाय? शेतकऱ्यांच्या हितासाठी नसेल तर करू नका ना, तुमच्या हितासाठी काम नका करू संचालकांनी, शेतकऱ्यांच्या हितासाठी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.